मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील कर्मचारी व पेन्शनधारकांसाठी आजची मोठी आनंदाची बातमी. ऑक्टोबर पगार पेन्शन दिवाळीपूर्वी मोठी गुड न्यूज, महत्वपूर्ण परिपत्रक जारी, दोन मोठे लाभ सुद्धा मिळणार. जाणून घ्या सविस्तर बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण बोलूया सध्याच्या परी ऑक्टोबर परिस्थितीबद्दल. मागील काही महिन्यापासून सेवार्थ प्रणालीमध्ये आलेल्या तांत्रिक अडचणीमुळे अनेक विभागामध्ये पगार प्रक्रिया विलंबित झाली होती. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी होती आणि पेन्शनधारकांनाही त्यांच्या रकमेबाबत संभ्रम निर्माण झालेला होता. परंतु राज्य सरकारने तात्काळ पावले उचलत संबंधित विभागांना सूचना केली आहे की सर्व बिले आणि आकृतीबंध वेळेत सादर करावीत, जेणेकरून ऑक्टोबर महिन्याचा पगार दिवाळीपूर्वी खात्यात जमा करता येईल. विशेष म्हणजे वित्त विभागाकडून या संदर्भात एक अंतर्गत परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे, ज्यामध्ये सर्व विभागांना आठ ऑक्टोबर पूर्वी पगार बिल मंजूर प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत. यामुळे यावेळेस पगार विलंबाची शक्यता कमी आहे आणि दिवाळीपूर्वी कर्मचाऱ्यांच्या खात्यात वेतन जमा होईल अशी मोठी दिलासादायक बातमी आहे. आता येऊया आपण पेन्शनधारकांच्या बाबतच्या मोठ्या अपडेटकडे. मित्रांनो, केंद्र सरकारने नुकतेच युनिफाईड पेन्शन स्कीम मंजूर केली आहे, ज्यामध्ये जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे काही महत्त्वाचे लाभ पुन्हा लागू करण्यात आले आहेत. या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर बेसिक पगाराच्या पन्नास टक्के इतकी पेन्शन मिळण्याची तरतूद करण्यात आली आहे. यासोबतच ग्रॅट्यु ग्रॅच्युटीचा लाभ तसेच किमान एकवीस हजार इतकी मासिक पेन्शन देण्याचा निर्णयही घेण्यात आलेला आहे. राज्य सरकारनेही या योजनेचा विचार करत महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांसाठी अशाच धर्तीवर योजना लागू करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. म्हणजेच पेन्शनधारकांसाठी हा सणाचा काळ खऱ्या अर्थाने आनंदाचा ठरणार आहे. याशिवाय सरकारकडून दिवाळीच्या पार्श्वभूमीवर दोन विशेष लाभ देण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पहिला लाभ म्हणजे महागाई भत्ता वाढ. याबाबत वित्त मंत्रालयात चर्चा सुरू असून केंद्र आणि राज्य दोन्ही स्तरावर चार टक्क्यांनी भत्ता वाढवण्याचा प्रस्ताव आहे. दुसरा लाभ म्हणजे फेस्टिवल ॲडव्हान्स किंवा बोनस. काही विभागांमध्ये कर्मचाऱ्यांना दोन हजार ते तीन हजार पर्यंत बोनस स्वरूपात देण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला आहे. यावर अंतिम निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात येणार आहे. त्यामुळे दिवाळीपूर्वी पगार आणि पेन्शन सोबत या दोन लाभांची भर पडण्याची शक्यता प्रबळ आहे. कर्मचारी संघटनांनी या निर्णयाचे स्वागत केले असून त्यांनी सरकारकडे आवाहन केले आहे की पगार आणि पेन्शनची रक्कम किमान दहा ऑक्टोबर पर्यंत खात्यात जमा करण्यात यावी.
त्यामुळे लोकांना दिवाळीच्या तयारीसाठी लागणारा खर्च वेळेत करता येईल. अनेक जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत लेखा विभागांना तातडीच्या सूचना दिलेल्या आहेत. काही ठिकाणी पगार प्रक्रिया आज सुरू झाल्याची माहिती समोर येत आहे. म्हणजेच यंदा दिवाळीपूर्वी कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे, हे जवळपास निश्चित झालेले आहे. पेन्शनधारकांसाठी देखील हीच परिस्थिती आहे. खात्यामध्ये पेन्शन जमा करण्याचे आदेश मिळाले असून अनेक बँकांनी संबंधित पेन्शन सॉफ्टवेअर अद्ययावत केल्याची माहिती समोर आली आहे. यामुळे सहा ते आठ ऑक्टोबर दरम्यान पेन्शन खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. अनेक जिल्ह्यातील पेन्शनर्स असोसिएशनने यांचे स्वागत केले असून त्यांनी सरकारचे आभार मानले आहेत. विशेष म्हणजे यावेळेस पेन्शन सोबत डीए वाढीचा लाभही लागू होऊ शकतो असा अंदाज व्यक्त केला जात आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की सरकारने ऑक्टोबर पगार आणि पेन्शन वेळेत देण्यासाठी गंभीर पावले उचललेली आहेत. दोन मोठे लाभ ते महागाई भत्ता वाढ आणि बोनस यांची चर्चा सुरू असून परिपत्रक कधीही जारी होऊ शकते. यामुळे पुढील काही दिवस अत्यंत महत्त्वाचे आहेत. आपण जर शासकीय कर्मचारी किंवा पेन्शनधारक असाल तर ही माहिती नक्की शेअर करा. तुमचा पगार, तुमचा पेन्शन वेळेवर येईल. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.